श्री स्वामी समर्थ. कशा आहात? I hope तुम्ही छानच असाल आणि मस्त सूर्यदेवाचं दर्शन घेतलं असेल तुम्ही. तर हे आहे आमच्या गावाकडचा निसर्गरम्य असं वातावरण, सुंदर अशी सकाळ आणि छान असा सूर्य उगवत आहे. तर त्याचं दर्शन तुम्हाला मी दिलेलं आहे. तर हे आमचं गाव आहे आणि आमचं घर आहे शेतामध्ये. गाव 2-3 किलोमीटर लांब आहे. तर आम्ही शेतामध्ये राहतो. तर तिकडचं तुम्हाला सीन दाखवते. इतकं प्रसन्न वाटतं. आणि ॲक्च्युली आम्ही मुंबईला राहतो, मग एका वर्षाने आम्ही गावी जातो. तर हा थोडा म्हणजे आधीच शूट केलेला व्हिडिओ मी आज फेसबुकवर अपलोड करते, कारण की लाँग व्हिडिओ मी कधी अपलोड केला नव्हता. तर हा खूप दिवसाचा व्हिडिओ मी आज शेअर करत आहे तुमच्याबरोबर. तर असं काही मस्त सुंदर वातावरण आहे. तुम्ही बघू शकता मी किती झूम करून मस्त दाखवते तुम्हाला. चिमण्या, चिमणी जे पण आहे ते खूप छान असं वातावरण आहे. आणि प्लस आता तुम्हाला मी दाखवते जे रोडवर वारकरी जात आहेत, म्हणजे कार्तिक एकादशीच्या दिवशीचा हा सीन असेल, कारण की हे वारकरी चालत जात आहेत पंढरपूरमध्ये. तुम्ही बघू शकता. तर पलीकडे रोड आहे, मोठा हायवेच लागतो, म्हणजे अशा गाड्या लांब लांबच्या जातात, एवढा छान रोड आहे तो. आणि मी टेरेसवरनं शूट करत होते. हे दाखवत आहे ते ऊस आहे. तर हा एक वर्षाच्या आधीचा व्हिडिओ असल्याकारणाने हा ऊस मोठा झालेला आहे आणि कारखान्याकडे गेलेला पण आहे आत्ताच्या कालावधीमध्ये. म्हणजे एक वर्षाच्या आधीच आहे, म्हणजे एक वर्ष लागतंच ऊसाला मोठं, म्हणजे त्याचं ते सगळं प्रोसेस होईपर्यंत एक वर्ष जातातच आणि मग कारखान्याला जातो. छान असं दवबिंदू पडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान असे गवत ओलसर झालेले आहेत. आणि मी मळ्यात गेलेले आहे आणि मळ्यात का गेली आहे ते ह्या व्हिडिओमध्ये कळेल. तर सकाळी उठून आम्ही पहिलं मळ्यात जातो, त्याचं कारण तुम्हाला पुढेच कळेल. आणि इथले मीच नाही तर इथले गावकरी सकाळचं वडाच्या साईडला का जातात तर ते तुम्हाला आता कळेलच. तर तुम्ही बघू शकता. आणि ही रानटी फुले आहेत, खूप छान. आणि शेड बघा ना किती मस्त कलर आला आहे. ही जंगली फुले बोलतात, ती कुठेही म्हणजे अशी उगवतात, म्हणजे याला काही लावायची गरज नाही, ती आपोआप उगवतात. आणि हे एक छान कलर कॉम्बिनेशन मस्तच आहे, ऑरेंज येल्लोमध्ये, हा आहे पिंक येल्लोमध्ये. म्हणजे किती छान फुलं, रानटी फुलं पण म्हणजे जंगली फुलं पण किती छान असतात बघा नॅचरली. तर असं काही आमचं गाव आहे आणि खूप छान निसर्ग आहे. आणि गाव म्हणाल तर आमचं सांगली, सांगलीमध्ये विटा, विट्यामध्ये एक खेडेगाव आहे आळसंद करून, तर ते गाव आहे आमचं छोटंसं. तर सुंदर असं निसर्गरम्यात आमचं घर बांधलेलं आहे शेतामध्ये. तर तुम्हाला पुढे कळेलच मी सकाळी उठून कुठे चाललेले आहे, का चाललेले आहे मळ्यात, तर तुम्हाला कळेलच. तर आमच्या इकडे खूप सारे असे वड्यामध्ये ना मोर असतात. तर मोर काय करतात ते आमराईमध्ये असल्यामुळे काय करतात, नाचतात किंवा असे पळतात, तर त्यांची पिसे ना मोरपंख गळून पडतात. तर ती सकाळ सकाळीच आपल्याला भेटू शकतात, कारण की जे पण शेतकरी होतात जातात त्यांना ती पिसं भेटतात. तर त्यासाठी आम्ही काय करतो, गावाला आलो की दुसऱ्या दिवशी पहाटे उठायचं लवकर, मस्तपैकी मळ्यात जायचं आणि सारे मोरपंख गोळा करायची. तर मी असे केलेले आहेत. माझे मिस्टर मळ्यात गेले म्हणजे वड्यामध्ये जाऊन गोळा करतात. तर आतमध्ये जंगल खूप आहे त्यामुळे ते गोळा करतात. तर सकाळ सकाळी आमचं हेच काम असतं, ते इथे येऊन अशी मोरपंख गोळा करायची छान छान. बघा आता तुम्ही बघू शकता किती आलेले आहेत घेऊन. तर हे सगळे मी आता देवारात ठेवणार, बेडरूममध्ये ठेवणार, असे गोळा करून यायचे. आणि मुंबईला पण मी अशी मैत्रिणींना देते, आजूबाजूंना असे देते, खूप छान वाटतं. तर तुम्ही बघू शकता असे खूप सारे असे वड्यामध्ये पडतात. जर माझे फॉलोअर ज्यांना गावाकडचे किंवा शेतामध्ये राहतात त्यांना माहीतच असेल असं वड्या काढायला की आमराईमध्ये मोराचे पंख गळून पडलेले असतात. तो भरपूर एक वर्षातनं दरवर्षी जातो, तर एक वर्ष जे असतं ना ते असे आम्ही पंख मोरपीस घेऊनच येतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक कमेंट नक्की करा. आणि तुमच्याकडे पण असेच मळ्यात असे शेतामध्ये मोरपंख पडले असेल तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Bye bye.